डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. मनुष्यामध्ये बदल व्हायचा असेल तर त्यांच्या मनाची वृत्तीच बदलली पाहिजे. त्यासाठी भगवंताचं चिंतन करा. भक्तीशिवाय मुक्ती नाही. आईवडिलांची सेवा करा, रोज त्यांचं दर्शन घ्या, तिथेच खरा स्वर्ग आहे. तरच खऱ्या अर्थानं समाजामध्ये एक प्रकारची शांतता आणि समाधान नांदेल, असं प्रतिपादन अडबंगनाथ देवस्थानचे मठाधिपती स्वामी अरुणनाथ गिरी महाराज यांनी केलं. संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान देवगड हिवरगाव पावसा आयोजित राष्ट्रसंत गाडगे महाराज पुण्यतिथी निमित्तानं 73 वर्षांची परंपरा असलेल्या अखंड हरिणाम सप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनानं झाली. यावेळी स्वामी अरुणनाथ गिरी महाराज बोलत होते.
सप्ताहामध्ये अनेक कीर्तन झालेली आहेत. कोणी शिवव्याख्याते आहे, कोणी भागवताचार्य आहेत, कोणी शिवकथाकार आहेत, तर कोणी कीर्तनकार आहेत. वेगळे वेगळे कीर्तन पार पडलेली आहेत. या सगळ्याचा मतितार्थ एकच आहे. सगळ्या कीर्तनाचा सार एकच आहे, भगवंताचं भजन करा, भक्ती करा आणि त्याची प्राप्ती करून घ्या, जीवन सफल झाल्याशिवाय राहणार. ज्ञानेश्वरी पारायण करायचं असेल, दिंडी वारी करायचं असेल, अन्नदान करायचं असेल, ज्ञानदान करायचं असेल, सेवादान करायचं असेल, श्रमदान करायचं असेल, याचा मतितार्थ एकच आहे, मला भगवंताची प्राप्ती व्हावी, कृपा व्हावी, जीवन सार्थकी लागावं, त्याकरता हा प्रयत्न आमचा आहे. इथे सुंदर टाळकरी, चोपदार, विनयकरी भजनी मंडळी सुंदर नियोजन आहे. माता भगिनी पुरुषजन आहोत. एवढ्या थंडी वारामध्ये तुम्ही इथे येतात आणि भक्ती करतात महादेवाची, खंडेरायाची, मार्कंडेश्वर भैरवनाथाची. कशा करता? याचा एकमेव अर्थ आहे, आम्हाला सुख, समाधान आणि शांती मिळावी. बरं का पत्रकार साहेब, सुख समाधान शांती मिळण्याकरता अविरत प्रयत्न करणारे माणसं, अविरत सुरू असणारे प्रयत्न करूनही न मिळणार ती शांती आम्हाला गुरुच्या कृपेने, भगवंताच्या आशीर्वादाने सहज प्राप्त होते. संसारामध्ये प्रयत्न करत असताना आज सुख मिळेल, उद्या सुख मिळेल, आज सुख मिळेल, उद्या सुख मिळेल, याकरता रात्रंदिवस माणसं प्रयत्न करत असतात. पण संसारामध्ये गाडी घेतली तरी सुख नाही, जमीन घेतली तरी सुख नाही, बंगला बांधला तरी सुख नाही. संसारातले कितीही प्रगती करा, बाह्यरंगाने ते दिसायला असेल, पण अंतरंगाने माणसाला झोपल्यावर झोप येत नसेल तर खरं सुख मिळलं का पहा. लक्षात घ्या, आमचे वारकरी पडल्या पडल्या झोपतात, काहींना झोपीच्या गोळ्या घ्याव्या लागतात, म्हणजे आपल्या भागात नसेल तशी परिस्थिती आहे. काहींना गोळ्या घेऊनही झोप येत नाही, पण वारकरी आमचे दिंडी भजन कीर्तन करतात, हे पावल्या खेळतात, पडले की लगेच झोपी जातात. वारकरी बंगल्यात असला तरी तो सुखी आहे आणि झोपडीत असला तरी तो सुखी आहे. का? त्याच्याकडनं भजन घडतं आणि ज्याच्याकडनं भजन भक्ती घडती, परमार्थ घडतो, त्याच्यासारखा जगात या सुखी दुसरा कोणी असू शकत नाही. कारण या जगातलं खरं धन कोणतं असेल? परमार्थ महाधन, परमार्थ महाधन.
परमार्थ महाधन, परमार्थ महाधन.
अडबंगनाथ संस्थान भामानगर भामाठाणे या ठिकाणी नवनाथापैकी अडबंगनाथाची तपोभूमी आहे, रामाच्या सुरूची तपशिळा आहे. त्या ठिकाणी संत गुरुवर्य नारंगिरी बाबाने 2001 ला तिथे परंपरा धर्मनाथ बीज उत्सवाची घालून दिली आहे आणि त्या गादीची सेवा माझ्याकडे नाथ परंपरेतील गुरुवर्य नारंगिरी बाबांनी दिलेली आहे. त्या ठिकाणी धर्मनाथ बीज अत्यंत मोठ्या स्वरूपात आपल्या जिल्ह्यामध्ये होत असते. येत्या 24 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2025 मध्ये धर्मनाथ बीज उत्सव सोहळा अडबंगनाथ तपोभूमी भामानगर भामाठाणला होणार आहे. श्रीरामपूरून नेवाशाकडे जाताना भोकरमधून 3 किलोमीटर जंगलामध्ये ते स्थान आहे अडबंगनाथाचं, ज्या अडबंगनाथांनी जिथे 12 वर्ष तप केलं, नवनाथ ग्रंथाच्या 33-34 अध्यायामध्ये जग प्रसिद्ध आहे. रामाच्या सुरने शिळा तयार झाली आणि त्या शिळेकरता बांधलेलं हे मंदिर आहे, ऐतिहासिक स्थान आहे, आपण नक्की या. आणि मंदिर पूर्ण झाल्यानंतर 1000 वर्षाची विहीर बारो मंदिरात प्रगट झालेली आहे नाथाच्या काळातली, ती बघण्याकरता तीर्थ घेण्याकरता नक्की या. आणि ज्यांना कोणाला पारायण वाचण्याकरता, नवनाथ पारायण म्हटलं की पुरुषच करतात, महिलांना अधिकार नाही, पण आमच्या नारंगिरी बाबांनी दोघांनाही तिथे अधिकार दिलेला आहे. हजारो महिला पुरुष त्या ठिकाणी येऊन 9 दिवस पारायण करतात आणि आमचे पारखे महाराज व्यासपीठ चालवतात. आपण सर्वांनी त्या ठिकाणी या. आणि ज्यांना पारायण करण्याची इच्छा असेल, नाथांच्या भूमीमध्ये नाव नोंदणी सुरू आहे, ज्यांना शक्य असेल नक्की या. राहण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था संस्थान करत आहे. गरम कपडे आणि ग्रंथ घेऊन या, सुविधा आपल्याला प्राप्त होईल. महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकाराची कीर्तन आहे आणि अन्नदान 9 दिवस हजारो भाविकांना दिवसभर अन्नदान आहे. आपण येईपर्यंत रोज 9 दिवस अन्नदान, नवनाथ पारायण, नवनाथाच्या ठिकाणी सकाळी 7 ते 11 पारायण, 11 नंतर दिवसभर महाप्रसाद आणि दुपारी 2 ते 4 महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकाराची कीर्तन आणि कलाकार गायनाचार्य मृदुंगाचार्य महाराष्ट्रातील दिग्गज मंडळी तिथे येणार आहे. आपण त्याचाही लाभ घ्यावा. झालेली सेवा देवाच्या चरणी समर्पित करतो आणि कुठल्याही धार्मिक असेल भक्तीने प्रेमाने करा, भगवंत त्याच्यावर कृपा केल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून खंडोबाची कृपा व्हावी वाटत असेल तर श्रद्धेने करा. श्रद्धा ज्ञान देती है, नम्रता मान देती है. श्रद्धा ज्ञान देती है, नम्रता मान देती है, योग्यता स्थान देती है. ये तीनों अगर मिल जाए तो दुनिया सम्मान देती है. दुनिया सन्मान प्राप्त करावा वाटत असेल तर या तीन गोष्टी सांभाळा. आणि झालेली सेवा देवाच्या चरणी समर्पित करतो. धन्यवाद.
या सप्ताहात सकाळी वारकऱ्यांना नाश्ता, संध्याकाळी कीर्तन संपल्यानंतर महाप्रसाद तसेच अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. काकडा, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा, भजन, हरिपाठ, कीर्तन असे अनेक कार्यक्रम पार पडले. तर सप्ताह सांगता दिवशी ग्रंथराज ज्ञानेश्वरी ग्रंथ आणि विठ्ठल रुक्माई प्रतिमेची भव्य मिरवणूक काढली गेली. यावेळी महिला पुरुषांनी आणि तरुणांनी सनईच्या सुरात भक्तिगीतांवर नाचण्याचा तर काहींनी फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. ही मिरवणूक सप्ताहस्थळी आल्यानंतर स्वामी अरुणनाथगिरी महाराज यांचं सुश्राव्य हरिकीर्तन झालं. हरिकीर्तनानंतर सर्वांसाठी महाप्रसाद दिला गेला. सप्ताह काळात धार्मिक कार्यामध्ये गावातील श्री क्षेत्र खंडोबा देवगड देवस्थान ट्रस्ट, हिवरगाव पावसा ग्रामस्थ, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, भजनी मंडळ आणि देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणपत पावसे, उपाध्यक्ष पांडुरंग गडाख, सचिव मोठ्या भाऊ बडे, खजिनदार चंद्रशेखर गडाख, उत्तम जाधव, काशीनाथ पावसे, यादवराव पावसे, सुरेश पावसे, गोरक्ष पावसे, विश्वस्त तसेच सरपंच सुभाष गडाख, उपसरपंच सुजाता दवंगे, सोमनाथ दवंगे, गणेश दवंगे, केशव दवंगे, सचिन सस्कर, डॉक्टर विजय पावसे, किरण पावसे यांनी परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.